कोल्हापुरातील पत्रकारितेमध्ये नाना पालकर यांचं योगदान महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाच्या MA mass communication अधिविभागाच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार नाना पालकर यांना आदरांजली वाहिली. यावेळी नाना पालकर यांची पत्रकारिता या विषयावर ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी बोलत होते. तेव्हा ते म्हणाले, नानांचा पत्रकारितेतील अनुभव 50 वर्षांहून अधिक होता. सुरुवातीच्या काळात कोल्हापुरातील वर्तमानपत्रांमध्ये सौंदर्य प्रसाधनाच्या जाहिराती कंपन्या देत नव्हत्या. कोल्हापुरातील वर्तमानपत्रांना त्या जाहिराती मिळाव्यात याकरिता नाना पालकर यांनी कोल्हापूरविषयीची माहिती मुंबईतील जाहिरातीदारांपर्यंत पोहोचवली. कोल्हापूर आर्थिकदृष्ट्या समृद्ध असून या ठिकाणी सौंदर्य प्रसाधनाचा मोठा ग्राहक आहे, हे त्यांनी आकडेवारीसह कंपन्यांना पटवून दिलं. यामुळे तत्कालीन सर्व वर्तमानपत्रांमध्ये सौंदर्य प्रसाधनाच्या जाहिराती सुरू झाल्या. तसेच त्यांनी कोल्हापूरच्या अनेक प्रश्नांसाठी लिखाण देखील केलं. नाना पालकर हे राज्य शासनाच्या अधिस्वीकृतीधारक पत्रकारांच्या संघटनेचे विभागीय अध्यक्ष होते. त्यांनी पत्रकारांना पेन्शन मिळावी यासाठी मोठा संघर्ष केला, परंतु त्यांना स्वतःला या पेन्शनपासून वंचित राहावं लागलं याची खंत वाटत असल्याचं ओतारी यांनी सांगितलं. यावेळी मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव यांनी शोक प्रस्ताव सादर केला. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी जनसंपर्क अधिकारी दिलीप मंडलिक, नाना पालकर यांच्या कुटुंबातील समीर मुन्शी पालकर, अमीर मुन्शी पालकर, हमीद मुन्शी पालकर, तन्वीर मुन्शी पालकर, कबीर मुन्शी पालकर, विशाल ओतारी, पत्रकारिता विभागाचे माजी विभाग प्रमुख डॉक्टर रत्नाकर पंडित, पत्रकार मिलिंद देसाई, भरत खानोलकर, शीतल बोंगाळे, माहिती अधिकारी वृषाली पाटील, डॉक्टर सुमेधा साळुंखे, जयप्रकाश पाटील, अनुप जत्राटकर, मतीन शेख आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.